नमस्कार मंडळी, तर कशा आहात तुम्ही? तर आज बिग बॉस मराठीच्या घरामध्ये या आठवड्याचं nomination task पार पडणार आहे आणि या टास्कमध्ये प्रत्येक सदस्याला एका दुसऱ्या सदस्याचा फोटो देण्यात आला आहे. या टास्कमध्ये सूरज आणि संग्राम हे दोघंही सेफ आहेत. तर प्रत्येक सदस्याला धावत जाऊन समोरच्या टेबलवरील दुसऱ्या सदस्याची इम्युनिटी ही नष्ट करायची आहे. ज्या सदस्याच्या जादुई दिव्यातील ही इम्युनिटी नष्ट होईल तो सदस्य नॉमीनेट होणार आहे. तर आता या टास्कमध्ये अंकिताकडे आहे जान्हवी, डीपी दादांकडे आहे अभिजित, वर्षाताईंकडे आहे डीपी दादा, अभिजितकडे आहे आर्या, आर्याकडे आहे वैभव, वैभवकडे आहे अंकिता, पॅडी दादांकडे आहे अरबाज, जान्हवीकडे आहे निकी, निकीकडे आहे पॅडी दादांचा फोटो, तर अरबाजकडे आहे वर्षाताईंचा फोटो. परंतु अरबाजच्या गळ्यात वर्षाताईंचा फोटो दिसत नाहीये, म्हणजेच वर्षाताई या नॉमीनेट झाल्या आहेत. तर प्रोमोमध्ये अंकिता ही जान्हवीला नॉमीनेट करताना दिसून आली. तर या टास्कविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.